मित्रांनो नमस्कार. MPSC Mission 2018 lecture सिरीजमधलं आपलं आज इतिहासावर पहिलं लेक्चर आहे. हे इंट्रोडक्टरी लेक्चर आहे. यात आपण syllabus, question paper analysis, booklist आणि स्टडी प्लॅन या आपल्या नेहमीच्या विषयांवर आपण चर्चा करणार आहोत. तुम्हाला जर आपला हा चॅनल सबस्क्राईब करायचा असेल, यूट्यूब, टेलिग्राम किंवा फेसबुकवर आपले हे वेगवेगळे पेजेस आहेत, तुम्ही सबस्क्राईब करू शकता. ही स्क्रीन पॉज करून या लिंक्स तुम्ही कॉपी करा आणि व्हिजिट करून ते चॅनल सबस्क्राईब करा. नुसतं चॅनल सबस्क्राईब करून भागणार नाही, तुम्हाला जर नोटिफिकेशन हवे असतील की जेणेकरून मी जेव्हा जेव्हा हे व्हिडिओ अपलोड करेल यूट्यूब चॅनलवर तेव्हा ते तुम्हाला रिअल टाईम जर त्याची माहिती हवी असेल तर त्यासाठी तुम्हाला हे जे इथे बेल शेप्ड आयकॉन दिसतोय यावर क्लिक करावं लागेल, सो that तुम्हाला हे नोटिफिकेशन मिळतील. आपण 25 जुलै 2017 पासून ही टेस्ट सिरीज सुरू केली, सॉरी लेक्चर सिरीज आपण सुरू केली आहे आणि 6 ऑगस्टपासून दर रविवारी आपल्याला वीकली टेस्ट घेण्याचा आपला प्लान आहे. तर तुम्हाला यात भाग नोंदवायचा असेल तर ही टेस्ट सिरीज सुरुवातीला फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि त्यामुळे या लेक्चर्समध्ये आपण जसं सांगू त्याप्रमाणे स्ट्रॅटेजी जर तुम्हाला आवडली तर ती फॉलो करा, अभ्यासाचं तसं नियोजन करा. मी रोज एक टॉपिक घेण्याचं तुम्हाला प्रॉमिस केलं आहे आणि शक्यतो वर्षभर आपला हा उपक्रम जो आहे तो चालेल. तो उपक्रम आपल्याला यासाठी चालवायचा आहे की जेणेकरून 2018मध्ये राज्यसेवा या परीक्षेसोबतच PSI, STI, assistant section officer, tax assistant, clerk typist या MPSCच्या ज्या परीक्षा होतात मुख्यत्वे करून, त्यासोबत staff selection commission combined graduate level किंवा IBPSच्या प्रोबेशनरी ऑफिसर आणि क्लेरिकल केडरसाठी ज्या परीक्षा होतात, या सर्वच परीक्षा तुम्हाला देण्यासाठी जे पायाभूत संकल्पना ज्या असतात त्या एकदा क्लिअर झाल्या तर या सर्व परीक्षा तुम्ही देऊ शकता असं मला वाटतं आणि त्या दृष्टीनेच मी तुमची तयारी घेईल. तर हे तुम्हाला जर बघायचं असेल की आपला हा उपक्रम काय आहे तर ही स्क्रीन जी आहे ती पॉज करू शकता तुम्ही. आपण पुढे जाऊया, सुरुवात करूया आपल्या आजच्या विषयाला. हा पहिला स्क्रीनशॉट जो आहे तो राज्यसेवा पूर्व परीक्षेचा आहे सिलेबस आणि हा दुसरा स्क्रीनशॉट जो आहे तो PSI, STI आणि असिस्टंट सेक्शन ऑफिसर्सच्या प्रिलिमचा सिलेबसचा स्क्रीनशॉट आहे. यात जर तुम्ही बघितलं तर इथे PSI, STI, ASO मध्ये आधुनिक भारताचा विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास असं म्हटलं आहे आणि इथे सुद्धा राज्यसेवेत सुद्धा आधुनिक history of India with special reference to Maharashtra असं म्हटलं आहे. म्हणजे याच्यामध्ये आधुनिक भारतच नाही आहे तर प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास सुद्धा त्यांना अभिप्रेत आहे. याशिवाय इंडियन नॅशनल मुवमेंटवर सुद्धा त्यांचा विशेष भर आहे. भारताची स्वातंत्र्य चळवळ जी आहे त्यावर सुद्धा प्रश्न विचारले गेले आहेत.
हे राज्यसेवा पूर्व परीक्षेचं ॲनालिसिस आहे, पेपर 1 म्हणजे जनरल स्टडीजच्या पेपरचं 2013 पासून ते 2016 पर्यंतच्या पेपरचं. यामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की इतिहास या विषयावर 2016 साली 25, 15 साली 20, 14 साली 17 आणि 13 साली त्यांनी 15 प्रश्न विचारले होते. साधारणपणे ॲव्हरेज 2013 ते 16 या पेपर्सचा 19 होता. म्हणजे इतिहासावर साधारणपणे त्यांनी 19 या ॲव्हरेजने प्रश्न विचारले होते. परंतु 2017 साली त्यांनी 15 प्रश्न विचारले, कारण करंट अफेअर्सवर काही प्रश्न एक्स्ट्रा विचारले गेले होते. ठीक आहे, त्यामुळे हा जो कॉम्पोजिशनचा जो भाग आहे हा आयोगाने डायनामिक ठेवल्यामुळे मुलांनाही एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की कुठल्याही एका विषयावर आपल्याला विसंबून राहता येणार नाही. तयारी करताना विषयांचा सर्वसमावेशक आपला अप्रोच असायला पाहिजे. म्हणजे कुठल्याही एका विषयावर भर न देता प्रत्येक विषयाची तितकीच जर आपण चांगल्या पद्धतीने तयारी केली तर परीक्षेत आपल्याला यशस्वी होण्याची आपली जी शक्यता आहे ती बऱ्या प्रकारे आपल्याला इम्प्रूव्ह करता येते. साधारणपणे मी जसं तुम्हाला सांगितलं की इतिहासाचं आपल्याला ढोबळमानाने 3 भागांमध्ये आपल्याला त्याचं वर्गीकरण करता येईल: प्राचीन भारताचा इतिहास, मध्ययुगीन भारताचा इतिहास आणि आधुनिक भारताचा इतिहास. मग हे क्लिक होण्यासाठी म्हणून इथे समोर काही शब्द मी लिहिलेले आहेत की जसं प्राचीन भारताच्या इतिहासामध्ये सिंधू संस्कृती, हडप्पा, गौतम बुद्ध, महावीर, गुप्त आणि मौर्य साम्राज्य. तसंच मध्ययुगीन भारताचा आपण जर उल्लेख केला तर त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपल्या डोळ्यासमोर दिल्लीची सल्तनत म्हणजे सुलतानशाही किंवा दक्षिणेकडचं विजयनगरचं साम्राज्य किंवा मुघलांच्या काळातला भारत. याशिवाय आधुनिक भारत म्हटलं तर युरोपियनांचं भारतात आगमन, ब्रिटिश राज, 1857चा उठाव, स्वातंत्र्य चळवळ, गांधींच्या पूर्वीची स्वातंत्र्य चळवळ, गांधींच्या काळातली स्वातंत्र्य चळवळ, याशिवाय स्वातंत्र्योत्तर भारत, स्वातंत्र्योत्तर महाराष्ट्र, महाराष्ट्रातील समाजसुधारक, ही एक नाही अशा बऱ्याच गोष्टींचा याच्यामध्ये समावेश होतो. त्यामुळे तसं पाहायला गेलं तर या विषयाचा आवाका खूप मोठा आहे आणि त्यामुळे प्रश्न जे विचारले जातात त्याची सुद्धा रेंज खूप मोठी आहे. परंतु हे प्रश्न जे असतात ते बऱ्यापैकी स्ट्रेट फॉरवर्ड असतात आणि त्यामुळे या विषयात तुम्हाला स्कोअर करण्याचे चान्सेस सुद्धा खूप चांगले आहेत. हा मुख्य परीक्षेचा सिलेबस आहे राज्यसेवा परीक्षेचा. याच्यामध्ये पुन्हा आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास, त्याच्यामध्ये कालावधी त्यांनी सांगितला आहे 1818 ते 1857 पर्यंतचा. नंतर पुन्हा भारतातील ब्रिटिशांची सत्ता स्थापना, सामाजिक आणि सांस्कृतिक बदल, सामाजिक आणि आर्थिक जागृती, भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि वाढ, गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ, स्वातंत्र्योत्तर भारत, महाराष्ट्रातील निवडक समाज सुधारक, त्यांची विचारधारा आणि कार्य, तसंच महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा प्राचीन ते आधुनिक. म्हणून तुम्हाला मी मगाशी सांगितलं की आपल्याला जेव्हा आपण नॅशनल लेवलवरच्या एक्झामचा जेव्हा विचार करत असतो, UPSC किंवा स्टाफ सिलेक्शन कमिशन, त्याच्यामध्ये आपल्याला भारताच्या इतिहासावर आधारित प्रश्न विचारले जातात. रिजनल प्रश्न विचारण्याची शक्यता तशी कमी असते किंवा विचारले तरी ते भारताच्या इतिहासाशी संबंधित असतात. पण जेव्हा आपण MPSCची एखादी परीक्षा देतो, राज्यसेवा किंवा PSI ST assistant, त्यावेळेस महाराष्ट्रावर सुद्धा विशेषत्वाने भर दिला जातो आणि त्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यामुळे ही एक काळजी आपल्याला इथे घ्यायची आहे. म्हणजे जर तुम्ही MPSCचा अभ्यास करत असाल तर तुम्हाला स्टाफ सिलेक्शन कमिशनसाठी वेगळा अभ्यास करायची पुन्हा गरज नाही. मग याच्यामध्ये 2012 ते 16 मध्ये मुख्य परीक्षेचं जर आपण कॉम्पोजिशन बघितलं पेपर 1चं, तर त्याच्यामध्ये इतिहासाचं वेटेज 150 पैकी 60 मार्कांचं आहे. 50 मार्कांना भूगोल आणि 40 मार्कांना कृषी आधारित प्रश्न विचारले जातात पेपर 1 मध्ये. संदर्भ साहित्य सूची ही देखील तितकीच महत्त्वाची आहे. कुठली पुस्तकं वाचायची हे सगळं प्रेझेंटेशन जेव्हा तुम्ही पाहत असाल तेव्हा मला खात्री आहे तुमच्या डोक्यात एकच प्रश्न वळवळ करत असेल की बाबा सर आपल्याला पुस्तकांची यादी कधी देतील. तर मला पुन्हा एकदा पुढच्या स्लाइडवर जाण्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की मी किंवा कोणीही पुस्तकांची जी यादी सांगेल ती काही फायनल यादी नसेल, ती काही एक्झॉस्टिव्ह परिपूर्ण यादीही नाही आहे. ती तुम्हाला तुमच्या अनुभवाने इतरांशी चर्चा करून बघून ठरवायची की आपल्याला कुठली पुस्तकं निवडायची आहे आणि कुठल्या पुस्तकांबरोबर आपल्याला शेवटपर्यंत राहायचं आहे किंवा कुठली पुस्तकं वापरायची आहे, पुन्हा पुन्हा रिव्हिजन करायची आहे. ठीक आहे. तर इथे राज्यसेवा परीक्षेसाठी ही संदर्भ साहित्य सूची आहे. याच्यामध्ये स्टेट बोर्डाची काही पुस्तकं मी सांगितली आहेत. त्याच्यामध्ये विशेषत्वाने चौथी, आठवी आणि 11वी ही तीन पुस्तकं. त्याच्यामध्ये 11वीचं जे पुस्तक आहे त्यात महाराष्ट्राच्या इतिहासाविषयी माहिती आहे. NCERTची 7वी ते 12वीची पुस्तकं आहेत. Our past म्हणून ती जी सिरीज आहे ती, किंवा थीम्स ची जी सिरीज आहे इंडियन हिस्ट्रीमधली ती पुस्तकं. जेव्हा तुम्ही NCERTची पुस्तकं वाचता तेव्हा तुम्हाला महाराष्ट्राच्या इतिहासासाठी काही संदर्भ मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला हे स्टेट बोर्डाचं 11वीचं पुस्तकच वाचावं लागेल. याशिवाय महाराष्ट्राचा जो सांस्कृतिक वारसा सांगितलाय त्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची काही क्रमिक पुस्तकं आहेत, ती तुम्ही त्यांच्या वेबसाईटवर जाऊन डाउनलोड करू शकता. BAच्या कोर्समध्ये इतिहासाची पुस्तकं आहेत यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाच्या वेबसाईटवर फ्रीली अवेलेबल आहेत, ती तुम्ही डाउनलोड करू शकता. काही संदर्भ पुस्तकं वाचायची असतील तर आधुनिक भारताच्या इतिहासासाठी हे इथे आपण 4 पुस्तकं मेन्शन केलेली आहेत, ग्रोवर, बिपिन चंद्र, जयसिंगराव पवार किंवा स्पेक्ट्रम. या चारपैकी कुठलंही एक पुस्तक तुम्ही घ्या. जास्त पुस्तकं वाचण्याचा प्रयत्न करू नका, कमी ठेवा पुस्तकांची संख्या, मर्यादित ठेवा आणि त्या पुस्तकांची जास्तीत जास्त रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा. महाराष्ट्राच्या इतिहासासाठी गाठाळ यांचं सुद्धा पुस्तक आहे. ठीक आहे.
आणि याशिवाय जी माहिती तुम्हाला अवेलेबल होणार नाही त्यासाठी तुम्ही इंटरनेटचा सुद्धा वापर करा. तर मग आता अभ्यासाचं नियोजन, ही स्लाइड तुम्हाला एव्हाना तोंडपाठ व्हायला पाहिजे की आपल्याकडे सिलेबसची प्रिंट आहे की नाही, आपण ते सिलेबसमधले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत पेपरचं ॲनालिसिस करून हायलाईट केलेत की नाही, मग ते मुद्दे कुठल्या पुस्तकात चांगल्या प्रकारे वाचायला मिळतील याचीसुद्धा तुमच्याकडे यादी पाहिजे. आणि हे सगळं करत असताना वेळेचं नियोजन अत्यंत महत्त्वाचं आहे. अभ्यासाचं तुमचं जे वेळापत्रक आहे ते तुम्ही आखायला पाहिजे. ते वेळापत्रक आखत असताना सगळ्यात महत्त्वाचं उजळणी आणि सराव या दोन गोष्टींसाठी सुद्धा वेळेचं तुम्हाला भान ठेवून त्याच्यासाठी प्रोव्हिजन करणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो की सिलेबस तुमच्या हातात ठेवा, पुन्हा पुन्हा तो सिलेबस वाचा, जेणेकरून आपण कुठल्याही सोर्समधनं जेव्हा वाचन करत असतो तेव्हा आपल्या लक्षात राहायला पाहिजे की आपण सिलेबसपासून भरकटत तर नाही आहे ना, किंवा मग मागच्या वर्षांचं पेपरचं तुम्ही ॲनालिसिस केलेलं आहे का, तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे सगळं करत असताना आपले काही गोल्स तुम्ही ठरवून घ्या की उद्या मला अभ्यास करायचा आहे, पण मग कशाचा अभ्यास करायचा आहे. समजा महाजनपद हा विषय मी घेतला इतिहासाचा अभ्यास करताना, तर मला उद्या महाजनपद हा विषय किंवा हा टॉपिक संपवायचाच आहे हे लक्षात असू द्या. कॉन्क्रीट गोल पाहिजे आणि व्हेरीफायबल गोल पाहिजे. म्हणजे उद्या सकाळी मी अभ्यास केल्यानंतर रात्री जेव्हा मी रिव्ह्यू घेईल स्वतःचा की दिवसभरात मी काय अभ्यास केला, तर मला माहिती पाहिजे की सकाळी आपल्याला एवढं टार्गेट होतं आणि रात्री आपण बघून चेक करू शकतो की हा आपला हे जे टार्गेट आहे ते आपण पूर्ण केलं आहे की नाही. ठीक आहे, त्यामुळे रिव्ह्यू पुन्हा पुन्हा घ्या तुमच्या प्रोग्रेसचा आणि रिव्हिजन करा. आणि रिव्हिजन करत असताना मॉक टेस्ट ज्या मी तुम्हाला ऑफर करणार आहे दर रविवारी, त्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की आपली तयारी बऱ्यापैकी झाली आहे किंवा नाही. ठीक आहे, तर तुम्हाला अभ्यासासाठी शुभेच्छा. हे लेक्चर ॲक्च्युली शनिवारी पोस्ट करायचं होतं, पण ते आज रविवारी आपण पोस्ट करतोय, त्यामुळे संध्याकाळपर्यंत परत दुसरं लेक्चर मी टाकेल. ठीक आहे, धन्यवाद.